नमस्कार, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर वीकेंड आहे, वीकेंड स्पेशल रेसिपी आहे. पाऊस चालू आहे, यामध्ये आपल्याला असा गरमागरम मस्त असा अंडा बिर्याणी खायला मिळाली तर आणखीन काय पाहिजे. तर प्रत्येक गृहिणीला असंच वाटतं की चपाती, भाजी, वरण, भात एवढं सगळं दररोज करायचा कंटाळा येतो आणि हे खाऊन खाऊन आपणही कंटाळून जातो. त्यापेक्षा काहीतरी वेगळं एकदम पटकन बनणारं, म्हणजे एकाच भांड्यामध्ये किंवा एकच वस्तू आपण खाऊ. तर खिचडी पण आपण दररोजच खातो, त्यापेक्षा असं काहीतरी मस्त मसालेदार आणि गरमागरम दमदार असं खायला मिळालं तर खूप छान आणि खूप भारी. तर असंच आमचं हे काहीतरी होतं. विकेंड होता, पावसाळा आहे, त्यामध्ये असं मस्त गरमागरम आमचा हा अचानक असा प्लॅन ठरला. त्यामुळे बनवायला सोपा जाणारा असा हा पदार्थ, म्हणजे अचानक ठरल्यावरती बनवायला सोपा जाणारा असा हा पदार्थ म्हणजे अंडा बिर्याणी. तर अंडा बिर्याणी मला तर नॉनव्हेजमध्ये सर्वात जास्त अंडा आवडतं, त्यासाठी अंड्याचा कुठलाही प्रकार मला हा हमेशाच आवडतो. तर यासाठीच आम्ही आज हा अंडा बिर्याणी चॉईस केली होती. तर चला म्हणलं रेसिपी तुमच्यासोबत पण शेअर करूयात. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर कुठलीही बिर्याणी बनवायची म्हणलं की आपल्याला सर्वप्रथम लागतो तो कांदा. तर इथे मी चार मोठे कांदे घेतलेले आहेत, ते अशा पद्धतीने स्लायसेसमध्ये कट करून घेतलेले आहेत. तर याचाच वापर आपल्याला फ्राय करायलाही करायचा आहे, यासोबतच आपल्याला फोडणी द्यायलाही करायचा आहे. तर इथं मी एक पातेलं घेतलेलं आहे, यामध्येच आपल्याला बिर्याणी बनवायची आहे म्हणून मी हेच घेतलेलं आहे वापरण्यासाठी, कारण भांडे आपल्यालाच घासायचे असतात नंतर. तर यामध्ये आपल्याला थोडं बऱ्यापैकी तेल वतायचे आणि यामध्ये कांदा तळायला आपल्याला घालायचा आहे. तर तेल हलकंसं व्यवस्थित गरम होऊ द्यायचं. नंतर जो आपण कांदा चिरून ठेवला होता त्याच्यातला मी अर्धा कांदा इथं घातलेला आहे. तर हा कांदा आपल्याला छान असा गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे आणि नंतर याचा वापर आपल्याला बिर्याणीमध्ये करायचा आहे. तर आपला कांदा एका बाजूला फ्राय होतोय तोपर्यंत आपल्याला दुसऱ्या बाजूला मसाला तयार करायचा आहे. तर तो म्हणजे काय, तर इथं मी कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत मूठ भरून, त्यासोबतच मूठ भरून पुदिना घेतला आहे, लसूण घेतलेला आहे आणि आलं घेतलेलं आहे. तर हे सर्व आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. आवश्यकता पडली तर पाणी घाला, नाही आवश्यकता पडली तर असंच हे वाटून घ्या. तर जोपर्यंत आपला मसाला वाटतोय तोपर्यंत इकडे पाहू शकता कांदाही आपला हळूहळू फ्राय होतोय. तर कांदा फ्राय करत असताना त्याला आपल्याला अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे, म्हणजे आपला कांदा जो आहे तो सर्व बाजूनी छान फ्राय होतोय. तर इथं आपला कांदा पाहिजे तेवढा फ्राय झालाय, यापेक्षा जास्त फ्राय करायचं नाही आहे, कारण कांदा काढून ठेवल्याच्या नंतरही तो गरम असतो, त्यामुळे तो आणखीन फ्राय होत राहतो, मग तसा करपट लागतो कांदा. म्हणून एवढा फ्राय झाला की हा कांदा आपल्याला काढून बाजूला ठेवायचा आहे. तर याच भांड्यात आपण पुढची प्रोसेसही करणार आहोत. तर त्यासाठी इथं मी आणखीन थोडंसं तेल घातलं यामध्ये आणि आपण अंडा बिर्याणी करतोय त्यासाठी इथं मी पाच अंडी जे आहे ते उकडून घेतलेले आहेत, ती या तेलामध्ये घातलेली आहे. सोबतच एक बटाटा आहे तो अशा पद्धतीने चार फोडी करून घेतलेल्या आहेत त्याच्या. हे आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथं मी अंड्याला तिखट, मीठ, हळद असं काहीच लावलेलं नाही आहे. याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगते, कारण प्रत्येकाची पद्धत जी असते ती बनवण्याची थोडीफार वेगळी असते. यासाठी आज मी माझी पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. म्हणून मी इथं अंड्याला तिखट मीठ असं काहीच लावत नाही, कारण हळद आणि तिखट असतं ते थोडं वेळ झाला की नंतर ते करपायला सुरुवात होते, तोपर्यंत आपलं अंडं व्यवस्थित फ्राय होत नाही. म्हणून मी शक्य तेवढं तर या ठिकाणी मसाले लावत नाही कुठलेच. असंच अंडं जे आहे ते अशा पद्धतीने छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे, म्हणजे ते छानही लागतं. तर इथं अंडी माझी एवढा कलर येईपर्यंत मी कधीही फ्राय करते. तर फ्राय केलेली अंडी आणि बटाटा जे आहे ते आपल्याला तेलामधून बाजूला काढून ठेवायचे आणि याच तेलामध्ये आता आपल्याला आपली जी बिर्याणी बनवायची आहे त्यासाठी फोडणी द्यायची. तर चला आपण लगेच पुढची प्रोसेस करूयात. तर बिर्याणी म्हणलं की खडे मसाले हे आलेच. तर मी इथं खडे मसाले घेतलेले आहेत. तर आपले हे रोजचेच खडे मसाले आहेत. यामध्ये दालचिनी, शाही जिरं, लवंग, काळी मिरी आणि स्टारफूल आणि तेजपत्ता घातलेला आहे. तर हे हलकंसं दोन चार दोन चार वस्तू अशा पद्धतीने घ्यायच्या आणि याला थोडंसं फ्राय करायचं आणि नंतर जो आपला दोन कांदे आपले राहिलेले होते चिरून ठेवलेले ते कांदे इथं घालून घ्यायचेत आणि हा कांदा आपल्याला छान सॉफ्ट होईपर्यंत परतायचा आहे. म्हणजे आता आपल्याला फोडणी द्यायला हे करायचं आहे, तर इथं आपल्याला तळायचं नाही, तर फक्त हलकासा हा आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा आपला सॉफ्ट होईल तोपर्यंत. तर कांदा आपला इथं अशा पद्धतीने हलकासा भाजून झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला एक टोमॅटो चिरून घालायचा आहे. तर टोमॅटोची मी प्युरी केलेली नाही, ते अशीच घातले. कोण कोण मसाले अगोदर घालतं आणि नंतर टोमॅटो घालतो, पण मला तसं जमत नाही करायला, कारण मला असं वाटतं टोमॅटो आपला परतेपर्यंत मसाले जे आहेत ते करपतील किंवा जळतील, त्यासाठी मी कधीही अगोदर टोमॅटोच घालते आणि नंतर मसाले घालते. तर हा टोमॅटो आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे, खूप सॉफ्ट असा करायचा नाही, हलकासा फक्त परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला जे आपण मिक्सरमध्ये वाटून ठेवलेलं होतं, म्हणजे पुदिना, कोथिंबीर, आलं, लसूण हे एकत्र वाटलेलं जे आपलं वाटण होतं ते इथे घालून घ्यायचं आहे. आणि हे वाटण आणि टमाटर आपलं एकसोबत आपल्याला परतत राहायचं आहे, म्हणजे आपलं काम पटकन होतं अशा पद्धतीने आणि दोन्ही एकसोबत आपलं भाजूनही निघतं. तर इथं एक वेळेला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आल्या लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत ह्याला आपल्याला भरपूर भाजावं लागतं, त्यासाठी अर्धा टोमॅटो भाजला कीच आपल्याला हे वाटण घालून भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं वाटण भाजतंय तोपर्यंत इथं मी दही घेतलेलं आहे दोनशे ग्राम.
त्यामध्ये एक चमचाभर हळद घातलेली आहे आणि सोबतच लाल तिखट आणि काश्मीरी लाल मिरची पावडर दोन्हीही मी इथं थोडं थोडं घालून घेतलेलं आहे, यामुळे रंग छान येतो. एक मोठा चमचा भरून बिर्याणी मसाला घातलेला आहे. आपण बिर्याणी बनवतोय तर बिर्याणी मसाला हा पाहिजेच. यासोबतच इथं मी एक चमचाभर धनिया पावडर घातलेली आहे आणि सोबतच होममेड आहे माझा हा मसाला, तर गरम मसाला इथं मी घातलेला आहे. गरम मसाला मी कुठल्याही भाजीमध्ये वापरते, तुम्ही पाहिलंच असेल, तर मी हा घरीच बनवून ठेवते आणि अशा पद्धतीने वापर करते. तर हे मसाले आपल्याला दह्यामध्ये अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचेत. आपण मसाले वेगळे घालू शकतो, दही वेगळं घालू शकतो किंवा अशा पद्धतीने एकत्र दोन्ही करूनही घालू शकतो. कुठलाही ऑप्शन आपण यापैकी निवडू शकतो. तर हे मसाले आपल्याला एकजीव करून ठेवायचेत फक्त. तर तोपर्यंत आपल्या जी आलं लसूण पेस्ट होती पुदिना कोथिंबीरीची ती छान अशी परतून झालेली आहे. इथं पाहू शकता याचा पूर्ण कलर जो आहे तो बदलून जातो. तेव्हाच आपल्याला समजायचं आहे की आपलं आलं लसूण जे आहे ते चांगलं परतून निघलेलं आहे आणि त्यामध्ये जे आपलं मसाल्यावालं दही होतं ते घालून घ्यायचे. तर आलं लसूण चांगलं परतलं तरच त्याचा कच्चेपणा जातो, नाहीतर ते खाते वेळेला तसंच त्याची चव लागते, ती मला तर वैयक्तिक आवडत नाही. त्यामुळे मी आलं लसूण जे आहे ते खूप छान असं परतून घेते अगोदर. आता दही घातलेलं आहे आणि दही घालताना कधीही लक्षात ठेवायचं आहे आपल्या गॅसची फ्लेम जी आहे ती लो असायला पाहिजे किंवा आपण भांडं उतरून साईडला ठेवायचे आणि ते हलकंसं थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतरच यामध्ये आपल्याला दही घालायचे. तर दही घालून एक तीन तीन मिनिट तरी आपल्याला हे छान परतून घ्यायचे. तर कधीही गॅसची फ्लेम जी आहे ती लोच ठेवायचे आणि त्यावरच आपल्याला दही जे आहे ते परतू द्यायचे. तर अशा पद्धतीने मी ही पूर्ण पातेल्यामध्ये पसरवून ठेवले, कारण आपलं दही व्यवस्थित पूर्ण सर्व बाजूनी भाजलं जावं यासाठी. आणि एक दोन तीन मिनिट हे आपल्याला सुरुवातीचे दोन मिनिट गॅसची फ्लेम लो ठेवायचे. अशा पद्धतीने हलके हलके बबल दिसायला लागले त्यामध्ये, म्हणजे दही जे आहे ते पूर्ण गरम होतं आपलं सर्व बाजूनी. त्यानंतर गॅसची फ्लेम हलकीशी वाढवायची आपल्याला आणि एक मिनिटभर आणखीन हे आपल्याला परतून घ्यायचे. यामुळे आपल्या दह्याचा कच्चेपणा जो आहे तो पूर्ण जातो. यामध्ये आपण मीठ घातलेलं नाही, कधीही दही घालताना मीठ अगोदर घालायचं नाही आहे, दही मग फाटलं जातं. दही अगोदर छान परतून शिजवून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. मग तर इथं जे मसाले आहेत ते छान असे शिजवून घ्यायचे ती हे दही आपल्याला. तर हे दही जे आहे ते अशा पद्धतीने परतत राहायचं आहे, नाहीतर हे डागतं किंवा करपतं. तर इथं पाहू शकता छान तेल आपलं सुटलेलं आहे आपल्या दह्याला आणि मसाल्याला. तर आता यामध्ये आपल्याला पुढची प्रोसेस करायची. जो आपण तळून ठेवलेला कांदा होता तो घालायचा आहे. यासोबतच आपली अंडी आणि जे बटाटा होता फ्राय केलेला तोही घालायचा आहे. सोबतच थोडासा पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर इथे मी कट करून घेतलेला आहे ते घालायचं आहे. आपण अगोदर वाटणामध्ये घातलेलं होतं आणि इथेही घातलेलं आहे. तर हे सर्व साहित्य घालून आपण मिक्स करून घ्यायचं एक वेळेला. आणि आपण मीठ घातलेलं नव्हतं तर इथं आपण मीठ घालून घ्यायचं आहे. तर हलकंसं हे परतायचं आहे आणि मीठ घालायचं आहे यामध्ये.
आणि हे मसाला आपल्याला एक दोन तीन मिनिट शिजवून घ्यायचा आहे. पण हा मसाला घट्ट आहे तर हा मसाला करपतो, दही जे आहे ते आपलं खाली लागतं. तर त्या दह्याच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं होतं आणि नंतर आणखीन वरतून थोडंसं पाणी घातले, म्हणजे एक अर्धी वाटी आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मीठ घातलं आहे मी इथे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर हे आपल्याला एक दोन तीन ते चार मिनिट छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि लो फ्लेमवरतीच हा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. याने काय होतं, आपण सुरुवातीला अंड्याला मसाला लावलेला नव्हता, तर हा मसाला जो आहे तर हा बिर्याणीचा मसाला आहे, तर हा मसाला अंड्यामध्ये आपल्या छान असा उतरतो आणि आपला मसाला पूर्णपणे शिजतो. तर अशा पद्धतीने एक तीन चार मिनिट हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हा मसाला आपल्याला व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये दह्याचा कच्चेपणाही जातो, जे आपण खडे मसाले घातलेले आहेत त्याचा फ्लेवरही उतरतो आपल्या या रशामध्ये पूर्ण. त्यासाठी हे तीन चार मिनिट आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित शिजवून घ्यायचे. तर पाहू शकता अंडे बटाटे, अंडे तर आपण उकडून घेतलेत, पण बटाटे जे असतात ते फ्राय केल्याच्या नंतरही थोडे कच्चे असतात, तर तेही या वेळेला शिजून येतात. त्यामुळे अशा पद्धतीने हे शिजवून घ्यायचे आहे. म्हणून मी अगोदर अंड्याला जे आहे ते तिखट मीठ काहीच लावत नाही, असंच फ्राय करते आणि नंतर या वेळेला ही इथं मी अंडे जे आहेत ते पूर्ण अशा पद्धतीने मसाल्यामध्ये छान असे परतून घेते. तर इथं आपले अंडी जे आहेत, मसाला आहे तो छान शिजलेला आहे. तर आता वेळ झालेली आहे आपला भात घालायची. तर मी दुसऱ्या गॅसवरती भात शिजवून ठेवला होता आणि त्याच्यातलं पाणी काढून तो भात जो आहे तो ताटामध्ये पसरवून ठेवलेला होता. कुकरमध्ये शिजवलेला हा भात नाही आहे. तर भातामध्ये मी काहीच घातलेलं नाही, फक्त मीठ घातलं होतं आणि त्याच्यातलं एक्स्ट्रा पाणी जे असतं ते काढून टाकलेलं होतं, कारण आपण फोडणीमध्ये मसाले घातलेले आहेत, त्या मसाल्याचा फ्लेवर जो आहे तो आपल्या ग्रेव्हीमध्ये छान उतरतो. त्यासाठी मी इथं भातामध्ये कुठलेही मसाले किंवा काहीच घातलेलं नाही, फक्त प्लेन भात थोडंसं मीठ घालून मी शिजवून घेतलेला आहे आणि तो भात पाणी काढून थंड करून घेतला आहे हलकासा पसरवून ठेवून आणि यानंतर आपल्या या बिर्याणीच्या ग्रेव्हीमध्ये घातलेला आहे. तर मी त्या तीनशे ग्राम तांदूळ घेतलेले होते, त्याच्यातला थोडासा मला वाटलं जास्त होईल बिर्याणी म्हणून मी थोडासा भात बाजूला काढून ठेवला आणि बाकीचा भात जो होता तो यामध्ये घातलेला आहे. याला आपल्याला झाकण ठेवायचं आहे आता आणि पूर्ण मिळून एक पाच ते सहा मिनिट मी याला दम देते. तर काय करायचं आहे, इथं झाकण ठेवायचं आहे. तर तुमचं भांडं किती जड आहे यावरतीही हे डिपेंड राहतं. जड नसेल तर खाली तवा ठेवा आणि लो फ्लेमवरती हे आपल्याला छान असं दम द्यायचं आहे. तर एक दोन मिनिट दम झाल्याच्या नंतर दोन मिनिट हाय फ्लेम ठेवलेला मी, म्हणजे खूप हाय ही नाही पण मीडियमपेक्षा थोडा जास्त केला होता, म्हणजे हा आपला भात जो आहे तो गरम होतो. तर दोन मिनिटानंतर झाकण काढते मी आणि काय करायचं आहे, ह्याला आपल्याला असं अर्ध हाफ मिक्स करायचं आहे. म्हणजे काय होतं, जो आपला फ्लेवर आहे ग्रेव्हीचा तो खाली राहिलेला असतो, पूर्ण खाली दबलेला असतो, तो आपल्या भातामध्ये अशा पद्धतीने मिक्स होतो. तर हे मला आवडतं म्हणून मी करते, तुम्हाला आवडत नसेल तर नका करू, हरकत नाही, असं काही नाही. फक्त हा जो फ्लेवर आहे ग्रेव्हीचा तो या आपल्या राईसला पूर्णपणे लागतो, यासाठी अशा पद्धतीने मी तर सांगेन की जरूर करा म्हणून. तर असं हाफ मिक्स करायचं आहे आणि आणखीन झाकण ठेवून वाटलं तर झाकणाच्या वरती तुम्ही वजन ठेवा काहीतरी आणि आणखीन हे दोन तीन मिनिट लो फ्लेमवरती आपल्याला व्यवस्थित असं स्टीम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि आणखीन एक पाच मिनिट तरी हे आपल्याला असंच ठेवायचं आहे. तर इथं शेवटी मी आता झाकण काढलेलं आहे. तर हे का झाकण काढल्या काढल्या तुम्हाला असं दिसलं, याचं कारण असं की माझ्या मुलीला क्लासला जायचं होतं, तर तिने मध्येच येऊन प्लेट भरून बिर्याणी ह्याच्यातली काढून घेतली आणि ती खाऊन गेली, म्हणून ते थोडंसं मिक्स झालं होतं आणखीन. तर फायनली जेव्हा आपण आपल्याला खायची आहे बिर्याणी त्यावेळेला अशा पद्धतीने पूर्ण मिक्स करायचे. यामुळे काय होतं, जे मसाले असतात आपले ते पूर्ण आपल्या भाताला छान असे लागले जातात आणि एका बाजूला भात एका बाजूला मसाला असा येत नाही. हे मला आवडत नाही, हे मी अगोदरच सांगितलं की मी माझ्या पद्धतीने करते. तर अशा पद्धतीने पूर्ण आपल्याला बिर्याणी जी आहे ती मिक्स करून घ्यायची. तर अशा पद्धतीने फ्लेवर जे आहे ते पूर्ण भातामध्ये मग मिक्स होतात. तर ही स्टेप मला वाटतं करावी, नसेल तुम्हाला वाटत तर तुम्ही असंच अर्धा पांढरा भात आणि अर्धा मसाला असं तुम्ही सर्व करू शकता. तर मिक्स करून मी इथे बिर्याणी सर्व केलेली आहे. सोबतीला दही आहे. कुठलीही गोष्ट यासोबत आणखीन खायची गरज लागत नाही. तर आपण सुरुवातीला सांगितलं तसं पावसाळ्यामध्ये मस्त गरमागरम अशी अंडा बिर्याणी आमची वीकेंड स्पेशल ही रेसिपी होती. तर मस्त अशी घरच्यांना पण आवडली. आमची बिर्याणी बनवून तयार होती. आम्ही मस्त बिर्याणीवर ताव मारला. वीकेंड स्पेशल बिर्याणी आमची होती. तर इथं बिर्याणी सर्व करून छान सजवून तयार आहे. यावरती कोथिंबीर आणि तळलेला कांदा जो असतो राहिलेला आपला तो वरतून गार्निश केलेला आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली, तुमची कमेंट मला फार अपेक्षित आहेत कमेंट, तर प्लीज कमेंट करत जा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.